नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलमत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर दसऱ्याच्या उत्सवानिमित्त फुलांची आवक देखील मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. इतरही पालेभाज्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. जिप्सी फुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सी फुलाचे दर जे आहेत दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते शंभर रुपयापर्यंत तर पन्नास हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. जरबराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला जरबराचे दर पाहायला मिळतात.
पहिलं तर दोन होते आणि हे काल एक बंडल टाकला तीन, ते तर पहिलं तर हजार सोडून द्या, पण हे तीन द्या फक्त, दोन नाही.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी आपल्याला जे येते शंभर ते एकशे वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतोय. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आज किरकोळ ग्राहकांची वर्दळ बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मार्केटमध्ये थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते साधारणतः सत्तर रुपयापर्यंत लाल तसेच पिवळ्या झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते भिजलेल्या झेंडूसाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतो. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. आस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील आस्ट्रसाठी दर पाहायला मिळतोय. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे येते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दोन रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते एकशे वीस ते एकशे चाळीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाचशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चारशे रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
गुलाब या ठिकाणी आपण पाहू शकता, गड गुलाब गड्डीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील गुलाब गड्डीसाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आज साधारणतः कांद्यासाठी चाळीस ते पन्नास गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते सुपर गोळ्या साईजमध्ये पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालांचे दर जे आहे ते साधारणतः पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर बदले माल देखील मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी जे आहे ते दहा ते तेराच्या दरम्यान आपल्याला आठ ते तेराच्या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक देखील आपल्याला स्थिर कालपासून पाहायला मिळते. चाळीस ते पन्नास गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथीसाठी साधारणतः पंचवीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये पा भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर मालासाठी चौदा रुपयापर्यंत, तर सरासरी जर दर पाहिले तर दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते साधारणतः शंभर रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील वालगेवडीसाठी दर पाहायला मिळतो. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे ते ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा ते सोळा रुपयापर्यंत काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील पुणेरी गवारीसाठी दर पाहायला मिळतात.
वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतोय. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये रताळ्याचे दर जे ते साधारणतः तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतोय. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते सोळा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कवळ्या आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होते, तर चांगले माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी पंधरा रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील सूक्ष्मांसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी आज कमी पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी नव्वद ते शंभर रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला मिळतात. सरासरी जर पाहिलं मार्केटमध्ये तर पन्नास ते साठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलके माल येते आठ ते दहा रुपयापासून देखील सीताफळासाठी दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये जे मीडियम मालाचे दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये माल जे आहे ते मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही आहे, कारण पावसामुळे भरपूर नुकसान या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांचं पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल देखील आपल्याला खराब झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मार्केटमध्ये मीडियम क्वालिटीमध्ये तसेच हलके माल जे आहे ते येताना पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते जम्बो साईजमध्ये दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला कमी पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते तीस ते पं पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मीडियम क्वालिटीमध्ये संत्रीची आवक पाहायला मिळते. तर या संत्र्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये संत्र्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. सुपर मालासाठी दर आपल्याला थोडेसे पाहायला मिळतात, परंतु आवक जास्त झाल्याने संत्र्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये कलिंगडची आवक थोडीशी वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
बोलो.
या ठिकाणी आपण पाहू शकता, सुपर क्वालिटीमध्ये संत्रा पाहायला मिळते. साधारणतः शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये या संत्र्यांसाठी दर पाहायला मिळते. तर यामध्ये हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर येते दोनशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळतात.